गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. कशा आहात सगळे? बरेच असाल, आम्ही पण बरेच आहोत. तर मी अपेक्षा तुमचं सर्वांचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर इथं मी स्वयंपाकाची तयारी केलेली आहे. काही पीठ तिळून घेतले आणि तो भात पण केला आहे. सकाळचं काम जवळजवळ सगळं झालेलं आहे, देवपूजा वगैरे, कपडे वगैरे धुवायचे बाकी आहेत. आणि तुम्हाला दाखवते, ह्या भात मला सगळ्यात अगोदर करून घ्यावा लागतो दिवला खाऊ घालण्यासाठी. इकडं देव बसलेले. धन्यवाद, एक घास खा ना. आणि खायला एवढा वेळ लावते म्हणून मग मी असं टी व्ही बघत बघत तिला खाऊ घालत असते ती, कारण खूप वेळ लागतो तिला बसून खाऊ घालायला. म्हणून असं टी व्ही बघत असले की मग मला तिला खाऊ घालावं लागते. आणि इकडं देवपूजा देखील माझी झाली आहे. बाळा खा की गा, धन्यवाद बाळा. चिवचू आली बघ, बघ ती चिव आली बघ, खाऊन घे तोंडातला घास खाऊ घातलेला. तर असंच नाटके असेल, रोज खाऊ घालायलाच मला इतका वेळ लागतो. तर असं सकाळचे जवळजवळ अकरा वाजले, स्वयंपाक करून घ्यायचा आहे मला, कारण तिचे पप्पा आज टिफिन घेऊन गेले नाही. त्यांनी गेल्यानंतर आमचं जेवण होत नाही म्हणून ते टिफिन म्हणजे जेवणच करत नाही म्हणून ते टिफिन घेऊन नाही गेले आज मुद्दाम. तर आता बनवायचा राहिला आज स्वयंपाक, शक्यतो मी सकाळीच देत असते, पण आज काही केला नाही. चला आता मला कारल्याची भाजी करायची, तुमच्यासोबत शेअर करते मी कारल्याची भाजी कशी करते, तर बघत राहा पूर्ण ब्लॉग. तर मस्त असे कारले आणलेले आहेत, एकदम छोटे छोटे आणि वांग्यासारखे आहेत. तर मला वाटलं ह्याला भरूनच करावं. तर सगळ्यात अगोदर तर मी ह्याला धुवून घेते, म्हणजे वांग्यासारखंच करणार आहे मी शक्यता झाला, कारण छोटे छोटे आहेत ना, म्हणून म्हणलं वांग्यासारखंच करून घ्या. तर कारले म्हणजे शक्यतो खातच नाही शिवमचे पप्पा, पण काय झालंय, त्यांनी हॉस्पिटलला गेलते त्या दिवशी, त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन करायचंय आणि त्याच्यासाठी ना त्यांना ना ब्लड चेक करायला सांगितलं होतं. आणि ब्लड चेक केल्यानंतर त्यांना शुगर आली आहे त्या रिपोर्टमध्ये. आणि शुगरला कारलं चांगलं असतंय, म्हणजे हे आमच्या आई आमच्या आजोबाला द्यायची तेव्हा शुगर होत होतं. शक्यतो झाडाचं जर कारलं कोवळं जर तोडून खाल्लं ना ते शुगरसाठी अजून चांगलं असतंय. मग त्याच्यासाठी मी हे कारलं मुद्दाम आणले आहे आणि या कारल्याची भाजी मग त्याच्यासाठी त्यांना करायची, कारण ते खात नाही शक्यतो. पण आता शुगर सांगितले आणि ज्याची भीती वाटते मला त्याच समोर येते माणसाच्या. कार्टून बंद झालंय वाटतं. आले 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 थांब. ऍड जरी आली तरी चालत नाही. तर अशी गोष्ट आहे, ज्याची भीती वाटते ना तेच माणसाच्या समोर येते शक्यतो. मला ना दवाखान्याची सगळ्यात जास्त भीती वाटते, असं वाटते दवाखानाच नको, पण कसं आहे नाविलाज असतंय काही गोष्टीला. तर इथं मी कारले कट करून घेतले, तसं मस्त वांग्यासारखं करायची भाजी. बघते हिचं काय. ते इथे मी भाजीमध्ये टाकायला लसूण, अद्रक, शेंगदाणे इथं भाजून घेत आहे. आणि जे कारले इथं हे थोडेसे कडवट लागतात म्हणून मग ह्याला ना अगोदर थोडं साखर मीठ लावून ठेवते.
वांग्यासारखे चिरून घेतले, कारण कारले इतके छोटे छोटे मग चला म्हणलं असं एकदा ट्राय करून बघूया कसं लागतंय. थोडं मीठ वगैरे लावून साखर लावून ठेवली तर शेंगदाणे. तर इथं आपण जे केलं होतं शेंगदाणे, अद्रक, लसूण त्याचं मी कूट करून घेतले बारीक. त्याच्यामध्ये मी कोथिंबीर अशी घातली होती, काही मोठीच राहिली. सोबत टमाटर देखील चिरून घेतले आणि कढईत तेल टाकले. हे जे आहे ना मी थोडं थोडे ते कारल्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. खरं तर ही जर रेसिपी चांगली झाली तरच मी व्हिडिओ पोस्ट करून म्हणजे व्हिडिओ टाकणार आहे. चांगली नाही झाली तर मी पण नाही टाकणार, कारण मी पण पहिल्यांदाच ट्राय करते. आणि चांगली जर झाली भाजी तरच पोस्ट करणार आहे. शक्यतो कारल्याची बारीक बारीकच भाजी करतात, हे मी पहिल्यांदा करायला लागले. आणि खरं तर कारलं खात पण नाही, आणि हे बारीक कारलं असल्यामुळे शक्यतो कडूच असणार आहे. पण कोणाकोणाला आवडते कडू भाजी, मला पण आवडती. सगळं गोडच खाऊन कसं चालायचं, कडू पण खावं लागतंय. जेव्हा आम्ही गावाकडं राहायचो, आमचं जे लिंबाचं झाड असं दारातच होतं ना, तर कधी कधी ना मुद्दाम त्या लिंबाचा पाला असं तोडून मुद्दाम खायची कडू उगाच. कारण आमच्या आईला जास्त ताप यायची, तर मग ती काय करायची, नाय आणून खायची. कधी कधी अं, आपला जो असतो ना लिंबाचा पाला तो वाटून त्याचा रस काढून खायची. मग मला असं उगं वाटायचं ते ताप येण्यापेक्षा मग मी डायरेक्ट झाडाचा पाला तोडायचा आणि तसंच खायचं. ते इथं जिरे मी ऍड केले आहेत थोडं थोडं कारल्यामध्ये इथं कुट भरून आहे. थोडं थोडं ऍड करून घेऊ. ह्याला चांगलं तळल्यानंतर टमाटर टाकते. टमाट्याला काय होतं लगेच पाणी सुटते ना. तर बघत राहा, चांगली होणार असेल भाजी. मी नक्कीच टेस्ट करा, तुम्ही पण ट्राय करा अशी भाजी. काय नाही, साखर वगैरे टाकून घेतली आणि झाला आता टमाटर वगैरे ऍड करून भाजी तयार. बघू शकता किती मस्त दिसत आहे कारल्याची भाजी. अजिबातच वाटत नाही कारल्याची, कारण एकदम छोटे छोटे कारले आहेत. आता याच्यामध्ये मी मसाला ॲड करून घेणार आहे, आपण जे बेसिक असतात तेच. आणि नंतर पाणी टाकणार आहे थोडं, शक्यतो पाणी टाकला कडू होते, पण टाकून शिजवणार आहे. बघू शकता मस्त अशी भाजी तर दिसत होती. चपात्या भात करून घेते लगेच. बघू शकता भाजी अशी चांगली शिजून तयार होती. चांगलं तेल सोडायला लागल्यानंतर मी त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेतली आणि खूप वेळ शिजवली मी चांगलं असं. कारले कडक असतात जरा, त्याच्यामुळं. आणि बघू शकता किती मस्त अशी झाली होती. तर थोड्या वेळात धनी येतील, त्यांना विचारूया कसे झाले. चला मी कपडे धुते तोपर्यंत.
तर इथं आपली मस्त अशी कारल्याची भाजी तयारच होती. शिवम देखील आला होता. त्याच्यानंतर त्याचे पप्पा देखील घरी आले आणि मी लगेच जेवायला वाढवून घेतलं. आणि एकदम अप्रतिम इथं कारल्याची भाजी झाली होती. तुम्ही सुद्धा ट्राय करा. अशी थोडीशी कडू तर झालीच होती, पण आता धने त्यांना न ते सांगितलं शुगर, त्याच्यामुळं ना मला खूप भीती वाटते एक तर दवाखान्याची पहिले तर, आणि सांगितलं म्हणून मग मी मुद्दामच घेऊन आले होते आणि मुद्दाम केले. आता कडवट थोडीशी झाली होती पण एकदम छान झाली होती. एका जेवणात सगळी संपून गेली, नंतरसाठी उरली नाही.
सगळे भांडे घासले?
आणि नंतर बघा शिवमने सगळे भांडे घासले होते.
अं इकडं बघ.
चलो बाय, परत भेटूया. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.
कोणी सांगितलं घासायला?
बाय.
मग कशाला घासलेस? असंच घासले? इकडे बघ, मी व्हिडिओ काढते. <laughs> Thank you बाळा. आणि अभ्यास मी करू का? हं? नाही नाही नाही, अभ्यास करायचं जीवावर येते, भांडे घासायला लागलाय. छान घासलंस. बेसिंग बेसिंग बी स्वच्छ केले वाटतं. स्वच्छ घासलेस सगळे? कचरा बिघडलास काय?